मेधावी आणि मनाचे पाच अडथळे ही लघुकथा महेश लोखंडेद्वारे निर्मित या लघुकथेला आपणासमोर सादर करीत आहे. मेधावी आणि मनाचे पाच अडथळे. तरुण भिक्खू मेधावी एका सुंदर बागेत ध्यान करण्यासाठी बसला होता. तो होता मनाचा एक शूर योद्धा, जो मनाला वाईट शत्रूंपासून वाचवण्यासाठी तयार होता. त्याने डोळे मिटले आणि युद्धासाठी मन एकाग्र केले. एकाग्रतेचा अभ्यास सुरू केला आणि त्याला पहिल्या शत्रूशी लढावं लागलं. पण लगेच मनाचे राज्य धोक्यात आलं. पहिला शत्रू आला, त्याचे नाव ललचू, लोभ आणि वासना. तो चमकदार वस्तू आणि मस्त मस्त पदार्थांचे चित्र घेऊन आत घुसला. मनाला लालच देण्यासाठी तो काम करू लागला. मनाला भुलवू लागला. मनाला म्हणू लागला, चल ये माझ्यासोबत, बघ किती छान छान आहे, सुंदर आहे. ललचू हळूच म्हणाला, अरे ध्यान कशाला, बाहेर खूप मज्जा आहे, चल जाऊया, हे बघ किती छान छान गोष्टी आहेत. अशा पद्धतीने तो त्याला लालच दाखवू लागला. ऐश आरामाचं जीवन जगूया असं तो सांगत होता. मेधावी शांतपणाने त्याचं बोलणं ऐकत होता, पण त्याचा सर्व वासनांवर ताबा होता. इच्छाशक्ती त्याची ताब्यात होती. मेधावीनं आपल्या मनात मैत्री, सर्वांसाठी प्रेम नावाचं संरक्षक कवच आणलं आणि त्यानं शांतपणे विचार केला की मी कोणालाही त्रास देणार नाही. मैत्रीच्या या तेजस्वी प्रकाशानं ललचू दूर पळून गेला. वैषयिक सुखाचा त्याग करून, इंद्रिय संयम करून त्यानं या शत्रूवर विजय मिळवला होता. आणि पुढं लगेच दुसरा शत्रू धावत आला. त्याचे नाव भडक, क्रोध. त्याने खूप मोठी मोठी भांडणे आणि दंगलीची चित्रे दाखवली. तो ओरडला, तुझे आसन हलले आहे, तू शांत कसा राहू शकतोस? चीड, रागाव. आणि रागवण्यासाठी, चिडण्यासाठी तो प्रेरणा देऊ लागला. मत्सर, घृणा, तिरस्कार याचे रूप घेऊन तो आलेला होता. मेधावीनं जागरूकता, मन कशावर आहे हे पाहायला पाहणं या नावाचं अस्त्र वापरलं, जागरूकतेचं अस्त्र वापरलं.
तो फक्त भडकचे ओरडणे ऐकत राहिला, पण शांत राहिला. भडकला लढण्यासाठी कोणीच मिळालं नाही, म्हणून त्याला कंटाळा आला आणि तो शांत झाला. करुणेनं, मैत्री भावनेनं त्यानं याच्यावर विजय मिळवला. आता तिसरा आळसू, मोह आणि चौथा भीतू म्हणजे भीती, हे शत्रू आत घुसले. आळसू म्हणाला, अरे किती दमला असशील, चल गप्पा मारत बसूया. भीतू धावतच येऊन म्हणाला, बाहेर खूप दहशत आहे बरं का, तू सुरक्षित नाहीस, घाबर. तो घाबरवत होता, भीती दाखवत होता आणि आळसू मात्र निवांत बसायला सांगत होता. मेधावीनं मात्र उत्साह म्हणजे काम करण्याची ऊर्जा या नावाच्या मित्राला बोलावलं आणि उत्साहानं आळसूला पळवून लावलं. मग एकाग्रता, मन एकाच ठिकाणी ठेवणं नावाच्या तलवारीनं भीतूचं भय तोडलं. त्याचं भयही निघून गेलं आणि त्याच्या उत्साहामुळं, कार्यतत्परतेमुळं, कार्यकुशलतेमुळं आणि त्याच्यातला आळस निघून गेला. पण पाचवा आणि सर्वात कठीण शत्रू आला, त्याचं नाव होतं संशयी म्हणजे संशय. त्याने मोठ्या चिंता आणि काळजी घेऊन मेधावीला वेढलं. तो मनात आला आणि म्हणाला, आता तू हरणार आहेस, तुला शांती कधी मिळ कधीच मिळणार नाही, हे सगळं खोटं आहे, हां तू काय हे तू हे काय करत बसलायस, असं तो त्याला संशयग्रस्त करत होता. मेधावीनं मात्र श्रद्धा, आपल्यावरचा विश्वास नावाचं अंतिम अस्त्र वापरलं. तो शांतपणे पुन्हा ध्यान साधनेत ध्यान साधना करत बसला आणि सर्व शत्रू दूर पळाले. मनाचा योद्धा जिंकला. मेधावीला समाधी म्हणजे खूप एकाग्रता मिळाली आणि त्यातून त्याला प्रज्ञा म्हणजे सत्यज्ञान प्राप्त झालं. तो खूप आनंदी झाला आणि शांत झाला.